भारताच्या 5 दिवसांच्या दौऱ्यावर आलेले मालदीवचे राष्ट्रपती डॉक्टर मोहम्मद मोईजू हे आज मुंबईला भेट देणार आहेत. तत्पूर्वी डॉक्टर मोहम्मद मोईजू यांनी आज सकाळी सपत्नीक आग्रा इथल्या ताजमहालाला भेट दिली. काल त्यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत करण्यात आलं. काल संध्याकाळी डॉक्टर मोईजू यांनी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मोईजू यांच्यात काल हैदराबाद हाऊस इथे प्रतिनिधी मंडळस्तरीय द्विपक्षीय चर्चा झाली. या बैठकीला परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि इतर अधिकारी उपस्थित होते. आर्थिक संकटात असलेल्या मालदीवला भारतानं 30 अब्ज रुपयांचं आर्थिक सहाय्य केलं आहे. याशिवाय परदेशी चलनाची समस्या दूर करण्यासाठी 400 दशलक्ष डॉलर्सची द्विपक्षीय चलन अदलाबदल करण्याचा करारही करण्यात आलाय. भारत मालदीव यांच्या संबंधात विकासात्मक भागीदारी हा महत्त्वाचा घटक असल्याचं सांगत भारतानं कायमच मालदीवच्या जनतेच्या हिताला प्राधान्य दिलंय असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले.
मालदीव का सबसे करीबी पड़ोसी और घनिष्ठ मित्र देश है. हमारी नेबरहुड फर्स्ट पॉलिसी और सागर विजन ने मालदीव का महत्वपूर्ण स्थान है इन दोनों में. भारत ने सदैव मालदीव के लिए फर्स्ट रिस्पॉन्डर की भूमिका निभाई है. चाहे मालदीव के लोगों के लिए एसेंशियल कमोडिटीज की जरूरत पूरा करना हो, प्राकृतिक आपदा के समय पीने का पानी उपलब्ध कराना हो, कोविड के समय वैक्सीन देने की बात.
सप्टेंबर महिन्यात भारतीय स्टेट बँकेनं मालदीवला बॉन्ड्सच्या स्वरूपात मदत दिल्याचाही उल्लेख त्यांनी केला. यावेळी दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत मालदीवमध्ये भारताच्या रुपे कार्डचं पेमेंट करण्यात आलं. मालदीवमध्ये रुपे कार्डनं व्यवहार सुरू झाले आहेत. लवकरच UPIनंही हे दोन्ही देश जोडले जातील असं पंतप्रधानांनी यावेळी म्हटलं. यावेळी भ्रष्टाचार विरोधी कारवाई, न्यायव्यवस्था, युवा आणि क्रीडा क्षेत्राशी संबंधित करारांवरही स्वाक्षरी करण्यात आली. दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय व्यापारी करारावरही यावेळी चर्चा झाली.